कोल्हापुरातील सत्यनारायण गया मंदिर पितृमोक्षाचे देशभरातील फक्त 3 स्थानांपैकी एक, देशातील फक्त 3 पैकी एक असणारे मंदिर. कोल्हापूरच्या या मंदिरात पितरांच्याही मोक्षाची वाट होते सुकर. कोल्हापूर हे 3.5 शक्तिपीठांपैकी एकमेव पूर्णपीठ असलेल्या अंबाबाई देवीमुळे देशभर प्रसिद्ध आहे. देवीच्या दर्शनाने या ठिकाणी भक्तांना पुण्य लाभ होतो. तर करवीर नगरीतील सत्यनारायण गया मंदिर हे पितरांच्या मोक्षाची वाट सुकर करते. कोल्हापुरातील लक्ष्मीपुरीतील घिसाड गल्लीत भूमिगत असलेले हे मंदिर 7 पायऱ्या उतरून गाठावे लागते. येथे 21 देवतांची उजवी पावले कोरलेली असून त्यांच्या चरणी काळे तीळ आणि पाणी अर्पण केले जाते. काळाच्या ओघात आता या ठिकाणी 13 पावले पाहायला मिळतात. खरं तर या ठिकाणी पिंडदानाची पद्धत नसून देवतांच्या चरणी प्रार्थना करून केलेले तर्पण पितरांना तृप्त करते अशी श्रद्धा आहे. करवीर महात्म्यानुसार करवीर भूमी इतकी पुण्यस्वरूप आहे की घरातून निघताना फक्त संकल्प केला तरी पित्र सुखावतात. देशात बिहारमधील गया, गोकर्ण, महाबळेश्वर आणि कोल्हापुरातील हे सत्यनारायण गया मंदिर येथेच अशी स्थाने आहेत. पितृपक्षात विशेषतः सर्व पितृ अमावास्येला या ठिकाणी प्रचंड गर्दी उसळते. अंबाबाईच्या कृपेने भक्तांना पुण्य तर या मंदिरातून पितरांना मोक्ष हीच करवीर नगरीची दुहेरी संपदा असल्याचं कोल्हापुरातील मूर्ती आणि धर्मशास्त्र अभ्यासक उमाकांत रणिंगा यांनी म्हटलेलं आहे.
मोक्षदायक अशा या करवीर नगरीमध्ये आपल्याला तर मोक्ष मिळतोच, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या मोक्षाची वाट सुकर करणारं एक मंदिर या करवीर नगरीमध्ये आहे. विष्णुगया हे या मंदिराचं नाव. आणि घिसाड गल्लीमध्ये, लक्ष्मीपुरीमध्ये असलेल्या घिसाड गल्लीत दिशा डायग्नोस्टिकच्या समोर असलेलं लक्ष्मीनारायणाचं मंदिर आणि या मंदिराच्या प्रांगणातच तळघरामध्ये उतरून 7 पायऱ्या उतरून गेल्यानंतर आपल्याला आढळतं ते 21 देवतांची उजवी पावलं असलेलं एक अद्वितीय असं मंदिर. अशा प्रकारची मंदिरं भारतामध्ये 3च आहेत. एक आहे बिहारमध्ये गोकर्ण महाबळेश्वरला एक आहे आणि तिसरा आहे ते करवीर नगरीमध्ये आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिरामध्ये आपण आपल्या पितरांच्या मोक्षासाठी प्रार्थना करतो देवतांची. हे पितृकृत्य नाही आहे. म्हणजे पितृपक्षामध्ये जसं आपण पिंड अर्पण करतो आपल्या पितरांच्यासाठी, तर या ठिकाणी आपल्या पितरांना मोक्ष मिळावा म्हणून देवतांची केलेली पूजा हे या ठिकाणच्या तर्पण विधीचं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी काळे तीळ आणि पाणी हे त्या पावलांच्यावरती वाहायचं असतात आणि त्या त्या देवतांचं स्मरण करायचं असतं. करवीर महात्म्यामध्ये यासाठीचा एक संपूर्ण विधी अतिशय स्पष्टपणानं दिलेला आहे. इंद्र, अग्नी, वायू, वरुण, ब्रह्मा, विष्णू, महेश, 4 प्रकारचे, 3 प्रकारचे अग्नी, 4 प्रकारचे वेद, गरुड, कार्तिकेय, गजानन अशा 21 देवतांची उजवी पावलं या ठिकाणी आहेत आणि त्या उजव्या पावलावरती तीळ आणि पाणी वाहून आपण आपल्या पितरांच्या मोक्षासाठी प्रार्थना करतो, अशी करवीर नगरीतली प्राचीन परंपरा. आपल्या पितरांच्या मोक्षप्राप्तीची इच्छा घेऊन आपण तिथं जातो त्यावेळेला आपल्यासोबत फक्त काळे तीळ आणि थोडं पाणी घेऊन जायचं असतं. आपल्या उजव्या हातामध्ये तीळ आणि पाणी घेऊन त्या त्या देवतांच्या नावाचा उच्चार करायचा आणि त्या त्या देवतांच्या उजव्या पावलावरती हे तीळ वाहायचे. या जागेमध्ये हा विधी सुरू करण्यापूर्वी या जागेची क्षेत्रदेवता या ठिकाणी महाविष्णूची अतिशय सुंदर अशी 12व्या शतकातली प्राचीन मूर्ती मूळच्याच अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचबरोबर 12व्या शतकातल्या करवीर नगरीची भूमीसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. त्या भूमीला स्पर्श करून वंदन करणं ही सुद्धा दक्षिण काशीला स्पर्श केल्यासारखं पुण्यप्रद कृत्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी पहिल्यांदा विष्णूची स्तुती करायची, त्या विष्णूच्या पायावरती फक्त पाणी व्हायचं आणि त्यानंतर या 21 पावलांच्या 21 देवतांना आपल्या पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी प्रार्थना करायची. अशा पद्धतीचं हे प्राचीन करवीर नगरीतलं मोक्षदायी मंदिर. याचं स्थान सांगताना सुद्धा करवीर महात्म्यामध्ये म्हटलेलं आहे की करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या ईशान्येला 2 बाण अंतरावरती हे मंदिर स्थापित आहे. या ठिकाणी पूर्वी एक तलाव होता, तो तलाव मुजवला गेला आणि त्या ठिकाणी असलेलं ते मंदिर भूगर्भामध्ये गेलं. पुन्हा काही कालांतरानंतर ते उघडं करण्यात आलं आणि आता या ठिकाणी प्रचंड गर्दीमध्ये आपल्या पितरांच्या तृप्तीसाठी लोक भाविक श्रद्धेनं येत असतात.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.